पालीत बनावट पोलिसांची दहशत, वृद्ध महिलेला फसवून 50 हजारांचे दागिने लंपास. पाली शहरात बनावट पोलिसांच्या नावाखाली लुटणाऱ्यांचे प्रमाण वाढल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. नुकतेच रामआळी परिसरात दोन अनोळखी इसमांनी पोलीस असल्याची बतावणी करत वृद्ध महिलेला गंडा घालत तब्बल 50,000 किमतीचे सोन्याचे दागिने लंपास केले. प्रांजली कुलकर्णी चालत असताना मोटारसायकलवर दोन इसम आले. त्यांनी खाकी कपडे घालून पोलीस असल्याचा आव आणला. दागिने घालून फिरू नका, चोरी होईल असे सांगून त्यांनी महिलेचा विश्वास संपादन केला. महिलेला दागिने पिशवीत ठेवण्यास भाग पाडले आणि दागिने घेऊन फरार झाले. या प्रकरणी पाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.